देशातील पहिली vande bharat metro भारतीयांच्या सेवेसाठी सज्ज आहे. अहमदाबाद ते भुज दरम्यानच्या भारतातील पहिल्या नमो भारत रॅपिड रेल्वे सेवेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिनांक 16 रोजी हिरवा झेंडा दाखवत शुभारंभ केला. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात कशी आहे ही पहिली vande bharat metro. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. भारतीयांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रवासी सुविधा कमी खर्चात पुरवणे हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून भारतीय रेल्वे आपल्या पायाभूत सुविधा वाढवण्यावर आणि अद्ययावत करण्यावर भर देते. याच मिशनचा एक भाग म्हणजे भारतातील पहिली वंदे मेट्रो अहमदाबाद ते भुज दरम्यान धावली. नमो भारत रॅपिड रेल्वे सेवेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. ही मेट्रो प्रगत तंत्रज्ञानासह शहरांतर्गत प्रवासाची व्याख्या बदलण्यासाठी आता सज्ज आहे. या मेट्रो दोन शहरांमधील अंतर कमी वेळात कव्हर करतील. त्यामुळे आता दोन शहरातील प्रवासाच्या गरजा या मेट्रो पूर्ण करतील. मेट्रो हा शब्द ऐकला की लगेच आपल्या मनात शहरी लँडस्केप येतो. मात्र या वंदे मेट्रोची संकल्पना दोन शहरातील प्रगतीचा सर्वसमावेशक विचार करत डिझाईन करण्यात आली आहे. आता पाहूयात कशा आहेत या वंदे मेट्रो. वंदे मेट्रो 110 किलोमीटर प्रतितास वेगाने धावतात. हा वेग जलद प्रवास आणि सुधारित कार्यक्षमता सुनिश्चित करतो. एर्गोनॉमिकली डिझाईन केलेल्या या मेट्रो पुरेशा मोकळ्या जागा, पूर्णपणे वातानुकूलित केबिन आणि मॉड्युलर इंटिरियरसह प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासाठी सुसज्ज आहेत. एरोसोल आधारित अग्निशमन यंत्रणा, emergency lights, CCTV, talkback system यासारख्या प्रगत सुरक्षा यंत्रणांचा देखील या डब्यांमध्ये समावेश आहे. यासह टाईप सी आणि type A outlet, mobile charging सॉकेटसह आधुनिक सुविधांचा प्रवाशांना फायदाच होईल. वंदे मेट्रोमध्ये दिव्यांगजनांसाठी देखील सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. 1100 प्रवाशांची आसन क्षमता असलेले 12 डबे असलेली वंदे मेट्रो अनेक नाविन्यपूर्ण सुविधा पुरवते. यात शहरी मेट्रो गाड्यांप्रमाणे स्वयंचलित दरवाजे आहेत. या डब्यांची आतली बाजू संपूर्णतः धूळमुक्त, शांत आणि पर्जन्यरोधक आहे. ट्रेनच्या मॉड्युलर डिझाईनमध्ये इजेक्टर आधारित व्हॅक्यूम इव्हॅक्युएशन टॉयलेटचा देखील समावेश आहे, जे पारंपरिक उपनगरीय गाड्या आणि मेट्रो कोचमधील महत्त्वपूर्ण अपग्रेडेशन आहे. या ट्रेन 150 ते 200 किलोमीटर परिघातील दोन शहरांना जोडण्यासाठी डिझाईन करण्यात आल्यात. या ट्रेन अंदाजे 3 ते 4 तासांचा कार्यक्षम आणि आरामदायी प्रवास प्रदान करतील. वंदे मेट्रोची संकल्पनाच मुळात दोन मोठी शहरं आणि लहान शहरांमध्ये परवडणारी, जलद, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाची पद्धत प्रदान करून क्रांती घडवून आणणे हाच आहे. आता पाहूयात की पहिल्या वंदे मेट्रोचं वेळापत्रक आणि प्रवासी भाडं नेमकं किती आहे. vande bharat metro भुजहून सकाळी 5:30 वाजता निघेल आणि त्याच दिवशी सकाळी 10:50ला अहमदाबादला पोहोचेल. वाटेत 9 स्थानकांवर 2 मिनिटं थांबून ही मेट्रो आपला पुढचा प्रवास पूर्ण करेल. परतीच्या प्रवासात अहमदाबादहून सायंकाळी 5:30 वाजता ही ट्रेन सुटेल आणि रात्री 11:10ला भुजला पोहोचेल.
भुज येथून रविवारी तर अहमदाबाद येथून शनिवारी ही मेट्रो सेवा बंद राहणार आहेत. आता पाहूयात की प्रवासी भाडं नेमकं किती. भारतीय रेल्वेच्या म्हणण्यानुसार वंदे मेट्रो ही सेमी हाय स्पीड ट्रेन आहे. ही ट्रेन 335 किलोमीटरचं अंतर अवघ्या 5 तास 45 मिनिटात पार करेल. त्याचा वेग ताशी 110 किलोमीटर असेल. या मेट्रोचं किमान भाडं केवळ 30 रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. vande bharat metro ट्रेनच्या तिकिटाचा कमीत कमी दर हा 30 रुपये असेल. यावर GST देखील आकारण्यात येईल. 23 किलोमीटरसाठी किमान भाडं 30 रुपये, 100 किलोमीटरसाठी 130 रुपये आणि 200 किलोमीटरसाठी 255 इतकं शुल्क लागेल. म्हणजेच एका किलोमीटरला 1 ते 1.5 रुपये लागेल. vande bharat metro ट्रेनमध्ये MST म्हणजेच मासिक पास देखील वैध असेल. साधारण मेल, एक्सप्रेस ट्रेन किंवा पॅसेंजर ट्रेनसाठी जारी करण्यात आलेलं तिकीट या ट्रेनला चालणार नाही. यासाठी वेगळं MST ticket जारी केलं जाईल. साप्ताहिक, मासिक तिकीट देखील उपलब्ध असेल. प्रवाशांना 7 दिवस, 15 दिवस आणि 20 दिवसांच्या एकेरी प्रवासाचं शुल्क भरावं लागेल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.